भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त नंदुरबार शहरातील बाबा रिसॉर्ट सभागृहात नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्यात भारतीय जनता पक्षानं सदस्यता अभियान नोंदणीत दीड कोटी सदस्य नोंदणीचा टप्पा पार केला. महाराष्ट्र राज्यातील भाजपा पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांचे आभार म्हणून हा कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रभारी राजेंद्र चव्हाण यांच्यासह विविध प्रमुख पदाधिकारी दूरदृष्टी प्रणालीद्वारे उपस्थित होते. बाबा रिसॉर्ट सभागृहात हा कार्यक्रम माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाला भाजपा महामंत्री विजय चौधरी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा माजी परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी, भाजपा पदाधिकारी सुहास नटावदकर, सुहासिनी नटावदकर यांच्यासह नंदुरबार जिल्हा भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संघटन बांधण्याच्या दृष्टीने मदत करा. कुठे काय वाटत असेल तुम्हाला संघटनमध्ये कुठे ढिलाई असेल तर तुम्ही ते निश्चितपणानं सांगा. आपल्याला काय, आपल्याला प्रेमानं विकासानं आपल्याला जिंकायचं आहे, उगीच कुठं नाटक बोलून काही करायचं नाही आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने आपल्याला हे करायचं आहे. हा चांगला दिवस आहे, वर्धापन दिवस आहे, स्थापना दिवस आहे. तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे, खूप जुनी पार्टी झाली आहे. जुनी पार्टी असल्यानंतर असल्याने जरा शिस्तबद्धता आपल्यामध्ये असली पाहिजे, एकोपा असला पाहिजे, हे समजूतदारपणानं आपण केलं पाहिजे. एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आपण आलात, आपल्याला मनापासून स्वागतही करतो. आपण मला प्रचंड मताने विजयी केलं त्याबद्दल तुमचे आभारही मानतो मी.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, नंदुरबार.